हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे करारपत्रातील स रहस्य. संध्याकाळचं सावळा प्रकाश झोपडीसारख्या जुन्या घराच्या अंगणात पसरला होता. आकाशात पक्ष्यांचे थवे घराकडे परतत होते. निशा अंगणात चहा घेऊन बसली होती. तिच्या हातात एका जुन्या फाईलचा गट्टा होता, घराच्या मालकीचे कागद. आई गेलेला आज दोन महिने झाले होते, पण तिच्या मृत्यूनंतर अचानक हे सगळं प्रश्नचिन्ह बनलं होतं. हे घर खरं कोणाचं? आईने नेहमी सांगितलं होतं की हे घर माझ्या नावावर आहे, तुझ्या वडिलांनी मला दिलंय. पण आता जेव्हा वडिलांनी ती फाईल उघडायला सांगितली, तेव्हा निशाच्या नजरेत काहीतरी विचित्र आलं. कागदावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, विक्री करारनामा. खाली विक्रेत्याचं आणि खरेदीदाराचं नाव. खरेदीदार सुमन देशमुख, आईचं नाव आणि त्याखाली सही अजय देशमुख, वडिलांचं नाव. पण निशा त्या सहीकडे पाहत राहिली. ती सही म्हणजे अक्षरशः आईच्याच हस्ताक्षरातलं प्रतिबिंब होतं. निशा लहानपणापासून आईची सही ओळखत होती. बँकेत, शाळेच्या फॉर्मवर, वीज बिलावर आणि ही सहीही तशीच, एकही स्ट्रोक वेगळा नाही. तिने हळूच विचारलं, "बाबा, तुम्ही ही सही केली होती ना?" वडिलांचा चेहरा क्षणात फिकट झाला. ते शांतपणे म्हणाले, "नाही. त्यावेळेस मी बाहेरगावी होतो. तुझ्या आईने सगळं पाहिलं." त्या रात्री निशा झोपली नाही. आई गेल्यापासून घरात अनेक गोष्टी बदलल्या होत्या. आई नेहमी काहीतरी लपवत असे, पण प्रेमाने ती म्हणायची, कधी कधी घर टिकवण्यासाठी काही गोष्टी लपवाव्या लागतात. निशाला आता त्या वाक्याचा अर्थ लागायला लागला होता. दुसऱ्या दिवशी ती फाईल घेऊन बँकेत गेली. आईने घेतलेला गृहकर्जाचा रेकॉर्ड मागवला. तेथेही सही, पुन्हा अगदी तीच. आणि त्या कर्जाच्या फाईलमध्ये वडिलांची उपस्थिती नोंदवलेली नव्हती. म्हणून म्हणजे संपूर्ण व्यवहार आईच्या हातात झाला होता. निशाने शेजारील सुनंदा काकूंना विचारलं, "काकू, जेव्हा हे घर घेतलं तेव्हा बाबा होते का?" सुनंदा काकू थोडा वेळ शांत राहिल्या. मग म्हणाल्या, "बाबा बाळा, खरं सांगू का? तुझी आई खूप हट्टी होती. त्यावेळी तुझ्या वडिलांना दुसऱ्या गावात नोकरी होती, पण तिला हे घर हवं होतं. विक्रेत्याने सांगितलं दोघांनी सही करावी लागेल. ती म्हणाली, मी सगळं हाताळते."
तेव्हा काय झालं ते कोणाला ठाऊक. निशाच्या मनात ठिणगी पडली. आईने सही केली होती का, की बनावट केली होती? रात्री जेवणाच्या टेबलावर निशाने पुन्हा विषय काढला. "बाबा, तुम्ही खरंच त्या वेळेस काहीच सही केली नाही? " वडील हळूच म्हणाले, "मी नाही केली. मला पण मला माहीत होतं." निशा थबकली. "म्हणजे? "तुझ्या आईने मला नंतर सांगितलं. म्हणाली, मी तुझ्या नावानं सही केली, कारण बँक वेळ निघून बँकेची वेळ निघून जाणार होती आणि मला ते घर गमवायचं नव्हतं. तेव्हा मला राग आला होता. पण नंतर समजलं, तिने घर आपल्या मुलीसाठी घेतलं होतं." निशाच्या डोळ्यांत पाणी आलं. आईने काय केलं ते चुकीचं होतं का, की ते तिचं प्रेमाचं रूप होतं? पण काही दिवसांनी वकिलाचा फोन आला. घराच्या कागदांवर चौकशी सुरू होती. फसवणुकीचा संशय घेतला गेला होता, कारण सही खरी नव्हती. निशाने सगळं कबूल केलं. हो, ती सही आईनेच केली होती, पण हेतू फसवणुकीचा नव्हता. वकील म्हणाला, "मुली, कायद्याला हेतू माहीत नसतो. सही बनावट असली तर ती गुन्हा ठरते. पण जर वारसाने सत्य सांगितलं आणि विक्रेत्याने तक्रार केली नाही, तर प्रकरण संपतं." सुदैवाने विक्रेता वृद्ध होता. त्याने सांगितलं, "सुमनने मला सगळे पैसे दिले होते, मला काही हरकत नाही." त्या दिवशी निशाने आईचा फोटो हातात घेतला. फोटोकडे पाहून हळूच म्हणाली, "आई, तू जे केलंस ते चुकीचं नव्हतं. फक्त कायद्याच्या भाषेत ती बनावट सही होती. पण मनाच्या भाषेत ती तुझ्या घरासाठीची सही होती." काही महिन्यांनी घर पुन्हा निशाच्या नावावर नोंदवण्यात आलं. आता सगळं कायदेशीर होतं. वडीलही हळूहळू शांत झाले. ते म्हणाले, "तुझ्या आईने घर घेतलं, पण तू आता घर टिकवायचं आहेस. सही खरी की बनावट, त्यापेक्षा नातं खरं असावं." त्या रात्री निशा अंगणात बसली होती. चंद्राच्या उजेडात आईच्या हस्ताक्षरासारखीच एक सही तिच्या मनात उमटली. प्रेमाची, जबाबदारीची आणि धाडसाची. प्रत्येक घरामागे एक सही असते. कधी कायदेशीर, कधी भावनिक. सुमन देशमुखची सही कागदावर बनावट होती, पण आयुष्याच्या कागदावर तीच खरी होती. ती सही आजही त्या घराच्या भिंतीत कोरलेली आहे. एका आईच्या हातून, तिच्या मुलीसाठी केलेली. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.